नमस्कार मित्रांनो, पारू वीस मे प्रोमध्ये रात्री प्रीतम आईला बघण्यासाठी तिच्या रूममध्ये येतो. पण नेमकी त्या रूममध्ये मोनिका असते. पण प्रीतम काय तिच्याकडे बघत नाही, तो आईल्याला शोधत असतो. मोनिका म्हणते, प्रीतम तू असा चोरून का आलास? प्रीतम म्हणतो, सॉरी मोनिका, मी आईला बघायला आलो, मला माहीत नव्हतं तू तिच्या रूममध्ये आहेस. मोनिका मनात म्हणते, हा चांगला चान्स आहे. ती म्हणते, प्रीतम दिवसभर तर तू मला आणि आपल्या बाळाला नाकारतोस आणि रात्री आम्हाला चोरून भेटायला येतोस. ती आता मुद्दाम खूप मोठ्याने आरडाओरडा करते. प्रीतम म्हणतो, ऐक ना मोनिका. तिला शांत बसण्यासाठी तिच्या तोंडावर हात ठेवतो. तेवढ्यात दामिनी येते आणि म्हणते, अच्छा प्रीतम थांब वहिनीला सांगते. तेवढ्यात प्रिया आणि आईल्या येतात. दामिनी म्हणते, बघितलं वहिनी, प्रीतम चोरून मोनिकाला भेटायला आलाय. पारू येते आणि सगळं बघत असते. याचा फायदा मोनिका उठवते आणि म्हणते, प्रीतम माझा आणि माझ्या बाळाचा स्वीकार करायला तयार आहे. प्रिया म्हणते, हे जर मोनिका आणि तिच्या बाळाचा स्वीकार करायला तयार असतील तर मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता मोनिका स्माईल करते, पण आईला मात्र शॉकून प्रियाकडे बघत असते. आता प्रीतमला काय बोलावं तेच कळत नाही. प्रिया निघून जाते, तिच्या मागोमाग सगळेच. पारू म्हणते, प्रीतम सर तुम्ही का आलात इथं? प्रीतम म्हणतो, आईला बघायसाठी. आता पारूला कळून चुकतं की मोनिका नाटक करते. सकाळी सगळेच गोळा होतात. आईला म्हणते, प्रीतम असं कसं करू शकतो? याने प्रियाचा जरा पण विचार केला नाही. अरे याचं तर प्रियावर प्रेम होतं ना. तेवढ्यात प्रीतम येतो आणि म्हणतो, माझं अजूनही प्रियावर प्रेम आहे, पण मी मोनिकाचा आणि तिच्या बाळाचा स्वीकार करायला तयार आहे. पण माझी आणि मोनिकाच्या पोटातील बाळाची डी एन ए टेस्ट व्हायला हवी. आता मात्र मोनिकाच्या पायाखालची जमीनच सरकते. आईला म्हणते, ठीक आहे, तुमची डी एन ए टेस्ट उद्याच होईल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.